नमस्कार मंडळी, तर मी आज बनवत आहे रव्याचे आप्पे. त्यासाठी मी अर्धा किलो रवा चाळून घेतला. नंतर त्यात तीन पळी दही घेतले. दही मिक्स करायचे सर्व. नंतर पाणी घ्यायचे, स्वच्छ पाणी घ्यायचे आणि त्या बॅटरमध्ये ओतायचे. सर्व एकजीव करायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचे. नंतर मीठ टाकायचे आणि हे पीठ रेस्ट करायला ठेवायचे थोडं. चला तर आता यासाठी आपण भाज्या कट करू. प्रोटीन प्रोटीनयुक्त भाज्या सर्व घ्यायच्या. कांदा कापून घ्यायचा, बारीक बारीक भाज्या कट कराय कट करायच्या. टमॅटो कट करायचा. नंतर कापायचे गाजर, एकदम बारीक कापायचे गाजर. तुम्ही बघू शकता किती छान कट होते. नंतर कट करायचे शिमला मिर्च आणि कोथिंबीर. सर्व भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, मग कट करायच्या. एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचे आणि सगळ्या भाज्या थोड्याशा गरम करून उकडून घ्यायच्या. थोडी वाफ द्यायची. कांदा टाकायचा, गाजर टाकायचं, नंतर टाकायची शिमला मिर्च आणि टमॅटो. व्यवस्थित वाफ देऊन घ्यायचे आणि मीठ टाकायचे. नंतर ताट झाकून उकडून घ्यायचे दोन मिनिट, जेणेकरून भाज्या चांगल्या शिजल्या जातील. नंतर त्या शिजलेल्या भाज्या ह्या रव्याच्या बॅटरमध्ये टाकून द्यायच्या आणि आपण कट केलेली कोथिंबीर हे सर्व परत एकजीव करायचे आणि थोडासा लिंबू पिळून घ्यायचा. सर्व एकजीव करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती छान पीठ झाले आहे आपले. आता आपल्याला तडका करायचा आहे, त्यासाठी आमच्या गॅलरीतला कढीपत्ता घेत आहे मी. स्वच्छ धुवून घ्यायचा कढीपत्ता. तर हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरा हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आणि परत ह्या बॅटरमध्ये टाकून द्यायचे आणि सर्व एकजीव करायचे. तर चला मंडळी, आता मी तडका बनवत आहे. गॅसवर तेल गरम केले, थोडे मोहरी टाकली, दोन हिरव्या मिरच्या बारीक होत्या आणि आपला ताजा कढीपत्ता. तर ही फोडणी आपल्या रव्याच्या आणि दहीच्या बॅटरमध्ये टाकून द्यायची. तुम्ही बघू शकता किती छान झाले आहे. हे परत एक जीव करायचे. आता आपले घ्यायचे आप्पे पात्र, त्याला तेल लावायचे. मंद आचेवरच आप्पे भाजून घ्यायचे आणि नंतर त्याच्यात आप्पे सोडायचे. लई मोठे पण नाही, खूप छोटे पण नाही, मीडियम ठेवायचे. वरून थोडेसे तेल सोडायचे आणि उलटून घ्यायचे आप्पे. मंद आचेवर भाजायचे. तर ह्याच्यासोबत हा हिरवी चटणी, पुदिन्याची चटणी घेऊ शकतो आपण, पण इथं मी सॉस आणि दही घेत आहे. तुम्ही बघू शकता आपले आप्पे किती छान झालेत आणि माझी मुले पण खुश झाली खाऊन. एकदा नक्की बनवा.